नमो नमः छात्राः. अधुना वयं सप्तमं सुभाषितं पठितुं प्रारम्भं कुर्मः. अत्र शार्दूलविक्रीडितं वृत्तम् अस्ति. सुभाषिते संवादः अस्ति. पश्यन्तु, वाको वाक्यं नाम संवादः. आता या सुभाषितातनं काय संवाद व्यक्त झाला आहे काय नाही पाहूयात. प्रथमं सुभाषितं पठामः. भिक्षुः क्वास्ति बलेर्मखे पशुपतिः किं नास्त्यसौ गोकुले मुग्धे पन्नगभूषणः सखे सदा शेते च तस्योपरि आर्ये मुञ्च विषादमाशु कमलेनाहं प्रकृत्या चला चेत्थं वै गिरिजा समुद्रसुतयोः संभाषणं पातु वः. सुंदर सुभाषित आहे, मला आवडतं खूप हे सुभाषित. पण आता याच्यामध्ये खूप सारे आपले आपल्याला शब्दार्थ संधी बघावे लागतील. आपण बघूयात आधी ते आणि मग मी तुम्हाला त्याचा अर्थ स्पष्ट करून सांगते. बघा, आता तुम्ही तुमचं पुस्तका पुस्तिकाः पुस्तकानि गृहीत्वा सिद्धाः भवन्तु. एकैकं शब्दं लिखन्तु, तदनन्तरं तस्य विषये वयं पठामः. पश्यन्तु, भिक्षुः. आता बघा, तुम्हाला सगळ्यांना भिक्षुः शब्द माहिती. भिक्षुः म्हणजे याचक. पहा, भिक्षुः समानार्थी शब्द याचकः. याचक मराठीमध्ये आहे, याचकः म्हणाल तर संस्कृत शब्द. त्यानंतर पुढे क्वास्ती. क्वास्तीमध्ये संधी विग्रह लक्षात आला असेल. क्व अधिक अस्ति, क्व अधिक अस्ति. आणि क्व म्हणजे कुठे, क्व म्हणजे कुठे. आपल्याकडे समानार्थी शब्द आहे त्याला क्व म्हणजे कुत्र, क्व म्हणजे कुत्र, कुत्र म्हणजे कुठे. भिक्षुः क्वास्ती बलेर्मखे. संधी याच्यामध्ये बलेर्मखेमध्ये बलेहे अधिक मखे, बलेहे अधिक मखे लिहिला शब्द, बलेहे अधिक मखे. मख नाम यज्ञ. पहा इथे समानार्थी शब्द दिलाय. मखः म्हणजे यज्ञ. ग्रहमख शब्द लग्नाच्या वेळेस वापरलेला तुमच्या लक्षात येत असेल. पहा, यज्ञ. बलेहे मखे बलिराजा, कवेहे बलेहे बलिराजाचा यज्ञ. पुढे पशुपती. आता हा जो पशुपती आहे, पशुपतीचे इथे मी दोन अर्थ तुम्हाला दिलेत. पहा, पशुपती शंकराचा पण समानार्थी शब्द आहे आणि पशुपती विष्णूला पण समानार्थी शब्द आहे. दोन्ही शब्द, दोघांसाठी पशुपती ही शब्द वापरला जातो. त्यानंतर पुढे किम नास्त्यसौ. संधी विग्रह लक्षात आला का तुमच्या? नास्त्यसौ, न अस्ति असौ, न अस्ति असौ. असौ म्हणजे हा, हा नवीन शब्द आहे तुम्हाला. असौ म्हणजे हा.
न अस्ति असौ गोकुले, गोकुल माहिती आहे सगळ्यांना, हम्म? न अस्ति गोकुले. पुढे मुग्धे पन्नगभूषण. मुग्धे, मुग्धा रूप माहित, मुग्धा मुलीचं नाव असतं. मुग्धा म्हणजे जी मुग्ध करते, मोहित करते, तिला मुग्धा म्हटलं जातं. मुग्धे संबोधन एकवचन आहे मालेसारखं. पन्नगभूषण, आता हा जो पन्नगभूषण शब्द आहे ना, हा सुद्धा परत एकदा शंकर आणि विष्णू दोघांना समानार्थी शब्द आहे. पन्नगभूषण म्हणजे शंकर आणि पन्नगभूषण म्हणजे विष्णू. आता तो अर्थ कसा घ्यायचा आहे ते तुम्हाला मी स्पष्ट करताना सांगेल. पुढे सखी सदा शेतेच्या तस्योपरी. सखी म्हणजे मैत्रीण, हे सखे. सदा शेते, शेते म्हणजे झोपलेला आहे, शेते म्हणजे झोपलेला आहे तो. सखी सदा शेतेच्या तस्योपरी, तस्योपरीचा संधिविग्रह सोपा आहे, लक्षात आला का? तस्य उपरी, तस्य उपरी. पुढे त्याच्यावर झोपलेला आहे. आर्ये मुंच, जसं मुग्धे तसं आर्ये, आर्या आर्ये, सन्माननीय स्त्रीला म्हटलं जातं आर्या, तसं ते आर्ये. मुंच, मुंच म्हणजे सोड, शब्द गेलेला आहे अनेकदा. मुंच म्हणजे सोड. आता संधी बघायच्यामध्ये विषादमाशु, काय संधी? विषादम हलंतम अधिक आशु, विषादम अधिक आशु. आणि आशु म्हणजे इथे खाली गेला वाटतं शब्द, नाही का इथे. आशु म्हणजे चटकन, आशु म्हणजे चटकन, लवकर, पटकन, चटकन, झटकन, पटकन. विषाद, आता विषाद म्हणजे दुःख, निराशा. मुंच विषाद म्हणजे निराशा सोड, दुःख सोड. आणि विषाद हा शंकराला सुद्धा समानार्थी शब्द आहे. विषाद, विषाद विषम खादती सह विषादः अस्ति. विष पिणारा, विष खाणारा तो शंकर. त्यानंतर कमले, आता कमले मध्ये प्रातिपदिकम शब्दम अस्ति कमला, लक्ष्मीला समानार्थी शब्द आहे बघा, समुद लक्ष्मी, कमला. हम्म. कमले नाहम, ना नाहमचा पण संधी सोपा आहे, लक्षात आलाय का? न अधिक अहम, न अधिक अहम, मी नाही. प्रकृत्या चला, प्रकृत्यामध्ये प्रकृती हा मूळ शब्द झाला, प्रातिपदिकम झालं त्यात. प्रकृती म्हणजे स्वभाव आणि चला म्हणजे चंचल, हलणारी, फिरणारी. लक्ष्मी चंचल असते की नाही? लक्ष्मी आज आहे उद्या नाही असं म्हटलं जातं, लक्ष्मीला चंचला म्हटलं जातं. म्हणून चला म्हणजे चंचल, हलणारी, एका जागी स्थिर नसणारी. चेत्थम, चेत्थम मध्ये संधी विग्रह आहे च अधिक इत्थम, इत्थम शब्द दिला पहा, च अधिक इत्थम, आणि इत्थम म्हणजे अशा प्रकारे. अशा प्रकारे गिरिजा समुद्रसुतयोः, गिरिजा म्हणजे पार्वती आणि समुद्रसुता म्हणजे लक्ष्मी. इथं दिलंय पहा गिरिजा आणि समुद्रसुता समानार्थी शब्द दिलेले आहेत. पार्वती आणि लक्ष्मी आपल्याला माहिती असणारे शब्द. या दोघींमधलं हे संभाषण पातुवह, पातू म्हणजे दिला नाही का इथे अर्थ, पातू म्हणजे ते नाही दिला, ओके पहा दिला दिला पहा. पातू म्हणजे रक्षण करू, पातू म्हणजे रक्षण करू.
तुमच्या लक्षात आलं का कोणामधला संवाद आहे? कयोः मध्ये संभाषणम अस्ति? गिरिजा समुद्रसुता, पार्वती आणि लक्ष्मी ह्या दोघींमधला हा संवाद आहे. इतका सुंदर संवाद आहे. बघा, मी आधी नुसता साधा संवाद तुम्हाला सांगते, कळतोय का बघा. भिक्षुः क्व अस्ति, भिक्षू कुठे आहे? बलीच्या यज्ञात. पशुपती ही गोकुळामध्ये नाहीये का? पशुपती ही किम न अस्ति असौ गोकुले, गोकुळात नाहीये का तो? अगं मुग्धे पन्नगभूषण कुठे आहे? अगं तो तर त्याच्यावरच तर झोपलेला आहे. तर सदा सदा शेतेच्या तस्योपरी, त्याच्यावर तर झोपलेला आहे. अरे मुंच विषादमाशू, अगं आर्ये सोड आता हे शंकराला सोड तू. कमले नाहम प्रकृत्या चला, अगं मी काही तुझ्यासारखी चला म्हणजे चंचल नाहीये. अशा पद्धतीने दोघांमध्ये संभाषण असणारं हे, दोघींमध्ये चालणारं हे संभाषण आपलं रक्षण करो, म्हणजेच देवी लक्ष्मी आणि देवी पार्वती आपलं रक्षण करो. बघा आता खरं तर पार्वती आणि लक्ष्मी या दोन्ही देवतांना आवाहन केलं की तुम्ही आमचं रक्षण करा. मात्र कवीनी रक्षण करा हे सांगताना या दोघां दोघींमध्ये जो संवाद घेतला ना तो खूप सुंदर आहे. आता तुम्हाला मी अर्थ सांगते बघा आता याचा, म्हणजे तुम्हाला याच्यातली गंमत कळेल. बघा आता याच्यामध्ये काय सांगितलंय, शब्दांमधला फरक आहे, म्हणजे शब्दांमध्ये अर्थ काढू मराठीमध्ये, आता संस्कृतमधले शब्द आहेत हे अर्थात जे आपल्याला हवा तसा अर्थ आपण काढू शकतो, त्यामुळं इथं शब्दांचा कोणता अर्थ घेतला जातो हेच खरं त्याचं वैशिष्ट्य. पहा आता सुरुवातीला बघा तुमच्या पुस्तकामध्ये सुद्धा तुम्ही तो संवाद उघडा ठेवू शकता. पान नंबर त्र्याऐंशी वरती आहे, श्लोक सातवा लिहिलाय पहा, मी तिथं लिहिलेला आधी तुम्हाला वाचून दाखवते. लक्ष्मी पार्वत्योः संवादोयम, पुस्तकातलं वाचते मी, पुस्तकात पान नंबर त्र्याऐंशी वर आहे. अत्र लक्ष्मी ही पार्वतीं शिवस्य उपस्थितीविषये प्रश्नान् पृच्छति. लक्ष्मी पार्वतीला शिवाच्या उपस्थितीविषयी प्रश्न विचारते, म्हणजे शिव कुठे आहे, शंकर कुठे आहे असं ती विचारते. मात्र हे विचारताना ती साधं सरळ नाही विचारत हा. ती काय म्हणते पहा, तत्कृते सा ईदृशानि विशेषणानि योजयति येन शिवस्य अधनत्वं सूचितं भवति. ती असे काही शब्द वापरते की ज्यामुळं शिवाचं अधनत्व, शब्द कळतोय का, अधन, अधन म्हणजे निर्धन, म्हणजे पैसा नाही आहे त्याच्याकडं. शिव कफल्लक आहे, शंकर कफल्लक आहे, स्मशानाचा स्वामी येतो, येते लक्षात, लंकेची पार्वती म्हणतात त्याच्या बायकोला. तर अशा पद्धतीने तो निर्धन आहे, अधनत्व त्याचं ती सूचित करताना मुद्दामून असे शब्द वापरते ती. तर तेव्हा लक्ष्म लक्ष्म्याः एतं भावं ज्ञात्वा चतुरा पार्वती अपि सर्वाणि विशेषणानि सुबुद्ध्या नारायणं प्रति परिवर्तयति. आणि मग अशा वेळेस ती सुद्धा पार्वती बरोबर तिच्यावरती ते शब्द बरोबर काय म्हणणार तुम्ही त्याला, चफकल बसवते. म्हणजे विचारताना ती शंकराविषयी विचारते पण पार्वती विष्णूविषयी बोलत असते. येते लक्षात? बघा आता तुम्हाला मी इथे सुद्धा तो संवाद दाखवते म्हणजे तुम्हाला समजायला सोपं पडेल. बघा हां, लक्ष्मीने सुरुवात केली पहा. भिक्षुहु कुत्र अस्ति. आता भिक्षू म्हणजे याचक, तुम्हाला समानार्थी शब्द सांगितला होता. भिक्षुहु कुत्र अस्ति म्हणजे भिक्षू कुठे आहे, याचक कुठे आहे? तर तेव्हा पार्वतीने तिलाच उत्तर दिलं बघा, बले हे मखे. हम्म बले हे मखे. कुठे गेलाय तो? बलीच्या मखात म्हणजे यज्ञामध्ये गेला, बलिराजाकडे. तुम्हाला माहिती आहे ना, विष्णूचे जे दशावतार आहेत त्याच्यामधला वामन अवतार, वामन अवतारामध्ये बलिराजाच्या यज्ञामध्ये हा वामन बनून गेला आणि तीन पावलं जमीन मागितली. कुणी कोणाकडे मागो तो याचकच झाला. त्यामुळे विष्णूंनी याचकाचं रूप घेतलं. येतं लक्षात? वामन रूपामध्ये तो गेला. त्यामुळे तिने विचारलं शंकर कुठे, भिक्षू कुठे? तर पार्वतीने काय उत्तर दिलं? अगं भिक्षू कुठे आहे? बले हे मखे, तो बलीच्या यज्ञामध्ये गेलाय. येते लक्षात? मग परत पार लक्ष्मीने विचारलं पा, पशुपती ही कुत्र असती. येते लक्षात? काय विचारलं? पशुपती ही कुत्र असती. तर पशुपती कुठे आहे तो गो तर तेव्हा लक्ष पार्वतीने काय उत्तर दिलं? किम असौ गोकुले नास्ती, तो गोकुळात नाहीये का, असं तिने उत्तर दिलं. आता पशुपती दोघांना कसा वापरला जातो बघा. शंकराला पशुपती म्हटलं जातं कारण तो पशुनाम पती, येते लक्षात, श्रेष्ठ, पशूंचा पती, राजा या अर्थाने शंकर वापरला जातो. आणि विष्णूला श्रीकृष्णाच्या स्वरूपामध्ये पशूंचं पालन करणारा गोपाल या अर्थाने, आणि म्हणून इथं तिने गोपाल हा अर्थ घेतला. काय घेतला अर्थ? गोपाल. मग तो कुठे असणार आहे? गोकुळात. मग तो गोकुळात नाहीये का, असं पार्वतीने तिच्यावरच अटॅक केला. मग पुढे लक्ष्मी म्हणते पा, मुग्धे, तिला हाक मारताना म्हटली ती, मुग्धे पन्नगभूषण हा कुत्र असती. आता पन्नगभूषणाचा सुद्धा शंकर आणि विष्णू असे दोन अर्थ आहेत. पन्नगभूषणाचा शंकराचा अर्थ काय आला तर गळ्यात साप असणारा तो पन्नगभूषण. यस्य कंठे पन्नगः सह पन्नगभूषण. आणि विष्णू कसा असतो तुम्हाला माहिती, शेषशय्येवर पहुडलेला असतो ना तो, शेषनागावर झोपलेला असतो विष्णू, ते त्याचं आसन आहे, बरोबर आहे. मग जेव्हा लक्ष्मी तिला त्याला तिला विचारते की अगं पन्नगभूषण कुठे आहे, तुझ्या नवऱ्याच्या गळ्यात साप आहे, अशा पद्धतीने हिनवण्यासाठी म्हणून तिने तो शब्द वापरला की तुझा नवरा म्हणजेच पन्नगभूषण म्हणजे ज्याच्या गळ्यात साप घालून तो हिंडतो, अशा पद्धतीचा हा शिव हा कुठे गेला? तर पार्वती तिला सांगते पहा, अगं सखी सदा तस्य उपरीच शेते, अगं तो त्याच्यावरच तर झोपलेला आहे विष्णू, बरोबर ना, शेषशय्या असते त्याची. त्यानंतर लक्ष्मी म्हणते पहा तिला, आर्ये विषादम अत्ती सह विषादः शिवः तम मुंच. विषादम मुंच, आता इथे अर्थ दिला, तुम्ही हे सगळं सध्या सोडून द्या. विषादचा अर्थ तुम्हाला मी काय सांगितला होता? शंकर. आणि दुसरा अर्थ होता दुःख, निराशा, बरोबर आहे. मग आधी सध्या शंकर अर्थ घेऊयात. आर्ये विषादम मुंच म्हणजे ती त्याला सांगते, अगं तुझा पती, तुझा नवरा ज्याने एवढं विष प्यायला, त्याला सोडून दे तू, विष काय खायची गोष्ट असते का, सोडून दे तू त्याला. त्यामुळं ती त्याला सांगते की पार्वतीला ती सांगते की असला नवरा काही कामाचा नाहीये, जो विष विष पितो तो, असला नवरा काही कामाचा नाही, तू त्याला सोडून दे. विषादम मुंच, तू त्याला सोड. पार्वतीने काय उत्तर दिलंय पहा त्याला. पार्वती काय म्हणते, कमले अहम प्रकृत्या न चला, अगं मी काही तुझ्यासारखी चला किंवा चंचल नाहीये. तुम्हाला माहिती ना लक्ष्मीला चंचला म्हणतात, तुम्हाला मी सांगितलं होतं. पार्वती तिला काय सांगते, अगं मी काही चंचला नाही, आज एक नवरा, उद्या दुसरा नवरा, परवा तिसरा नवरा, असं नवरे बदलायला. माझा नवरा जसा आहे तसा आहे, विष पिणारा असो नाहीतर पन्नगभूषण असो नाहीतर पशुपती असो, अहम न मुंचामी. येते लक्षात? मग हे सांगताना ती साधं सरळ उत्तर देते का? नाही, ती काय सांगते, मी काही तुझ्यासारखी चंचल नाहीये असे सारखी फिरायला. येते लक्षात? अशा पद्धतीने दोघी एकमेकींना टोलवतात. आलं लक्षात? आणि मग असा या दोघींमधला संवाद आपलं रक्षण करो अशा पद्धतीने सुभाषितकाराने सुंदर संभाषण पार्वती आणि लक्ष्मी या दोघींमधलं इथे सादर केलेलं आहे. आलं लक्षात? म्हणजे किती शब्द आहेत पा. खरं तर देवदेवतांचे खूप शब्द एकसारखे असतात, परंतु प्रत्येक शब्दाचा अर्थ वेगळा असतो. जसं पन्नगभूषणाचं सांगितलं की साप गळ्यात घालतो म्हणून तो शंकर, साप ज्या शेषनागावरती विष्णू पहुडतो ते ती ते त्याचं आसन आहे म्हणून त्याला पन्नगभूषण म्हणतात. येते लक्षात? परंतु सांगण्याचा रोख महत्त्वाचा असतो. म्हणजे तुम्ही शब्दांचा टोन कसा ठेवता. लक्ष्मीचा मी तुम्हाला सांगितलं ना सुरुवातीला, लक्ष्मीचा टोन कसा होता, लक्ष्मीचा बोलण्याचा उद्देश काय होता. ती पार्वतीला हिनवत होती. पार्वतीला तिच्या नवऱ्याकडे पैसे नाही आहेत म्हणून ती त्याचं अधनत्व सूचित करत होती. परंतु पार्वतीने तिचं ते डाव म्हणा किंवा तिचा तो बेत म्हणा किती सुंदर पद्धतीने तिच्यावरच उलटवला. येते लक्षात? अशा पद्धतीने या दोघींमधला संवाद आपलं रक्षण करो असं सुभाषितकाराने इथे नमूद केले. पुस्तकामध्ये खूप सुंदर ते सगळं आहे, ते परत परत तुम्ही वाचा म्हणजे मग ते तुमच्या अधिक लक्षात येईल. आलं लक्षात? तर आता सुभाषित माला पहिल्यांदा तुम्हाला म्हणून दाखवली आहे, ती परत परत ऐका आणि सुभाषित माला एक चार दिवसां पाच दिवसांमध्ये पाठ करा. शेवटची सुभाषित माला आहे ही, त्यामुळं लवकर पाठ करा. अन्वयाला नाही आहे पण पूर्ण करायला आहे, प्रश्नोत्तरांना आहे, त्यामुळं त्याचा अभ्यास करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भाषाभ्यासाविषयी चर्चा करूयात. अत्रैव अहं विरमामि. पुनर्मिलामः. शुभं भवतु.